पुणे पंढरपूर हायवेवरून फलटण तालुक्यातून तुम्ही प्रवास करत असाल किंवा वारीला निघाला असाल तर एकदा चटकदार हॉटेलमधील पदार्थांची चव घेऊन बघा. चटकदार हॉटेलचा तुम्हालाही चटका लागल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या जमिनीमध्ये काबाड कष्ट करत नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःच्या व्यवसायातून आपला घरपरपंच उभा केला आहे या शेतकरी तरुणाने. जाणून घेणार आहोत आपण याच तरुणांकडून.
तालुका फलटण, तालुका फलटण आणि जिल्हा सातारा, पुणे ते पंढरपूर रोडवर बारामतीची आणखीन एक ओळख चटकदार मिसळ म्हणून जे या ठिकाणी हॉटेल नावारूपाला आलंय. खरं तर इथून पंढरपूरकडे जाणाऱ्या किंवा पुण्याकडे जाणाऱ्या प्रत्येक माणसाला या हॉटेलमध्ये चहा, पाणी, नाश्ता आणि मिसळ खाल्ल्याशिवाय जाता येणार नाही, कारण ही सगळी तरुण मंडळी, हे भाऊ या कामामध्ये व्यस्त आहेत आणि म्हणून बारामतीची एक नवीन ओळख म्हणून, आणखीन एक ओळख म्हणून एक चटकदार मिसळ आणि स्नॅक्स हे कसं तयार झालं आणि याची ओळख निर्माण करण्यासाठी यांना काय प्रयत्न करावे लागले? भैया, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अक्षय चिकणे. मी राहणार नातेपुतेचा आहे. तर आम्ही मागच्या 2 वर्षापूर्वी चटकदार मिसळ हे बारामतीत सुरू केलं, म्हणून आम्ही बारामतीची आणखी एक ओळख असं नाव दिलं. 2 वर्ष आम्ही बारामतीत चालवलं हॉटेल, तर काही अडचणींमुळे आम्ही तिथे बंद केलं आणि आता पुणे पंढरपूर रोडला आपली स्वतःची जागा आहे, आपण इथं रोडवरती चालू केलेलं आहे.
तुमचं पूर्वीचा काही बिझनेस होता का?
नाही, कॉलेज झाल्यानंतर मी डायरेक्ट हॉटेलमध्ये.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं ग्रॅज्युएशन झालंय, BA.
मग नोकरीच्या पाठीमागे न लागता इकडे व्यवसाय कसं या वाटलं?
घरचे आमचे कोणीच नोकरी करत नाही. वडील म्हणजे आपल्याला व्यवसायच करायचा आहे, त्या अनुषंगे मग आम्ही व्यवसाय होतो.
कधी ओपन केलं हॉटेल हे?
इथं चालू केलेले एक 3 महिने झाले आणि 2 वर्ष बारामतीत चालू होतं.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो तुम्हाला?
ग्राहकांचा रिस्पॉन्स एक नंबर आहे. म्हणजे एकदा कस्टमर येऊन गेले की रिपीट रिपीट होते कस्टमर.
तुमचा प्रत्येक पदार्थ अगदी अगदी क्वालिटीचा आहे.
हो, एकदम क्वालिटी.
कारण तुम्ही आता पंढरपूरची वारी आहे, गर्दी आहे म्हणून असं काही तुम्ही म्हणजे त्याच्यामध्ये तफावत केली नाही.
नाही, असं काही नाही. नाही नाही
आणि आपण प्रत्येक वेळी प्रत्येक पदार्थ अगदी चटकदार, म्हणजे जसं तुमचं नाव, हॉटेलचं नावच आहे चटकदार, तर खरंच हे चटकदारच या ठिकाणी निर्माण करण्याचं काम तुम्ही केलंय. खरं तर भविष्य काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा अनेक शाखा निर्माण व्हाव्यात आणि आपला व्यवसाय असाच भरभराटीला जावा. पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करणार आहोत की आपलं हे हॉटेल केवळ या फलटण तालुक्यात नाही, सातारा जिल्ह्यामध्ये नाही, तर सबंध महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि मोठ्या शहरामध्ये उपलब्ध होईल अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. आपल्या आजच्या तरुणांना तुम्ही काय सांगाल?
हो, नक्कीच. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य भेटलं तर एक दिवस नक्कीच तुम्ही मानताय तसं होईल.
आताच्या नवीन तरुणांना काय सांगाल तुम्ही?
आताच्या नवीन तरुणांना एवढं सांगणं आहे की तुम्ही 10-15 हजाराच्या नोकरीच्या मागं पळू नका. तुम्ही स्वतःचा वडापावचा किंवा चहाचा गाडा टाका तरी तुम्हाला परवडेल. पण 10-15 हजाराच्या नोकरीसाठी तुम्ही वन वन हिंडू नका, व्यवसायात उतरा, तुम्हाला एक दिवस चांगलं नक्की यश मिळेल, एवढं सांगणं आहे माझं.
छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणाले होते, राज्य छोटं असलं तरी चालेल, पण ते स्वतःच असलं पाहिजे.
स्वतःच.
म्हणून जिजाऊ मासाहेबांचा आणि छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन आपण या हॉटेलची निर्मिती केली, त्याबद्दल आपल्याला परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. चालेल.